नमस्कार. आपण सर्वजण नवरात्र उत्सव साजरा करीत असतो. नक्की नवरात्र उत्सव म्हणजे काय? मी या कवितेतून थोडक्यात सांगत आहे. कविता ही शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. कवितेचं नाव आहे नवरात्रीचं महत्त्व. नवरात्री म्हणजे शक्तीची उपासना, दुर्गेच्या चरणी भक्तीची आराधना. 9 दिवस 9 रंगाची आस, भक्तिमय होतो प्रत्येक श्वास. देवीच्या रूपांचा होतो मान, कधी लक्ष्मी कधी सरस्वतीचा गुणगान. आईच्या शक्तीशिवाय जग चालत नाही, तिच्या कृपेने जीवन उजळतं. नवरात्री शिकवतो एकच धडा, सत्य धर्म न्यायाचा द्या वसा. संकटातही देवी देते साथ, भक्तीचा प्रकाश दाखवते नवा मातार्थ. हा उत्सव एकतेचा आनंदाचा थाट, आईच्या नावाने उजळतो प्रत्येक घाट. भक्त मनाने करतो आराधना खास, म्हणूनच नवरात्रीला आहे अमूल्य सुवास, म्हणूनच नवरात्रीला आहे अमूल्य सुवास. धन्यवाद. नवरात्रीचं महत्त्व ही कविता आपल्याला आवडली असल्यास कवितेला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या उत्तम विचार कवीमित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.